येत नाही. आपण सभागृहामध्ये आश्वासित करणार का की अशा एकही इमारतीला अजूनपर्यंत परवानगी दिली नाही जे क्लस्टरमध्ये? आमच्या माहितीप्रमाणे काही ठराविक लोकांना आपल्या सोयीप्रमाणे परवानगी दिली, बाकीला नकारलं. आणि असं असेल तर संबंधित अधिकारी आपण काय कारवाई करणार ते आम्हाला.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी सभासदांनी मांडलेलं मागणं खरं समजून याची आज निश्चित माहिती घेतली जाईल आणि असं असेल तर कारवाई केली.
चला चला, सांगितलं आता त्यांनी मिटिंग घेतो म्हणून सांगितलं.
वसई सेफ अध्यक्ष म्हणून 2 मिनिटं त्या महत्वाचा प्रश्न माझ्या विधानसभेच्या दृष्टीने, लोकांच्या दृष्टीने.
थोडक्यात मांडा. हां, द्या, मांडा मांडा, या मांडा मांडा मांडा
अध्यक्ष महोदय, ज्या नालासोपारा वसई विरारचं प्रतिनिधित्व करतो तिथे अनेक बिल्डिंग मोठ्या प्रमाणामध्ये बिल्डिंग ह्या इलिगल आहेत. आणि हा जो प्रश्न आहे म्हणजे मागील वर्षी जो आता या सर्वे जो केला 1198 78 बिल्डिंगचा, 92 बिल्डिंग C1 कॅटेगरीतल्या, 396 C1 C2A आणि 633 C2B अशा कॅटेगरीला मॅडम शनिवारी एक बिल्डिंग पडल्यामुळे 3 बिल्डिंग कोसळल्या. 2 बिल्डिंगमधलं अंतर 1.5 फूट आहे, फक्त 1.5 ते 2 फूट आहे. त्यामुळे हा जो प्रश्न आहे ह्या संदर्भामध्ये शासनाने आता जवळजवळ मागे 2500 घर लोक ज्या इमारती 41 तोडल्यामुळे बेघर झाली, आत्ताही कालच्या घडीला 500 घरं लोक बेघर झाली आहेत. म्हणजे ह्या संदर्भात जी मिटिंग होईल या मिटिंगमध्ये वसई विरारला नालासोपाराही आम्हाला प्रतिनिधी म्हणून आम्हाला बोलवण्यात यावं, कारण इथला प्रश्न टोटली निराळा आहे. काही ज्या 100 तुम्ही एक 10,000 मीटर सांगितलं त्याच्यामध्ये काय आदिवासी लँड आहे, काही फॉरेस्टची लँड आहे, त्याच्यामध्ये काही डिस्प्युटेड लँड आहे, काही इलिगल बिल्डिंग आहेत, काही सेमी इलिगल बिल्डिंग आहेत. अशा प्रकारे निरनिराळ्या बिल्डिंग तिथे आहेत. त्यामुळे ह्या संदर्भात निराळा निर्णय, एक अलग निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. त्याचप्रमाणे मी मॅडमला विनंती करतो, इथे गृहनिर्माण राज्यमंत्री आहेत, की आमच्याकडे 5000 म्हाडाची घरं आहेत. आता काय जी बिल्डिंग पडली ते लोक रस्त्यावर झोपतात अक्षरशः, त्यांना झोपायलाच काय नाही. त्यामुळे आता टेम्पररी महापालिकेने कुठल्याही प्रकारे व्यवस्था ह्या लोकांची राहण्याची केली नाही. 2 दिवस खाणंपिणं दिलं, कॉमन हॉलमध्ये ठेवलं, पण आता 5000 याची म्हाडाची जी घरं आहेत कोकण म्हाडाची, त्या घरामध्ये ह्या लोकांना राहायला द्या अशी मी आग्रही मागणी करतो.
प्रश्न.
सरकार ते देणार का?
चला मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, या संबंधामध्ये आम्ही माहिती घेऊन निश्चितच त्याच्यामध्ये काय करता येईल तशी कारवाई करू. त्यांना जर देता येत असेल तर निश्चितपणे घरं देऊ आणि जसं मी सांगितलं तशी सभासदांची आम्ही ज्यावेळेस मिटिंग घेऊ त्यावेळेस सदस्यांना पण आम्ही आमंत्रित करू.
तेव्हा त्यांनाही बोलवा. चला, लक्षवेधी क्रमांक 5.
लक्षवेधी क्रमांक 5.
माननीय अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मुंबई गोर गरिबांच्या समस्या है। अध्यक्ष महोदय, बार बार मेरे को बीच में डिस्टर्ब मत करिए, 4-5 मिनट कम से कम मेरे को समय दे दीजिए। अध्यक्ष महोदय, not only Sion Koliwada, पूरा मुंबई में डेवलपर का थ्रू से भाड़ा मिलने का जो समस्या है बहुत गंभीर है। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, देवा बाबू सम्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब एक महत्व का विषय जीआर निकाला, 6 महीना कोई भी डेवलपर भाड़ा नहीं दिया है, उनको चेंज ऑफ डेवलपर का माध्यम से उनको निकाल सकता है। लेकिन एसआरए ऑफिस में मीटिंग करेंगे तो 13/2 नोटिस लग रहा है, तो फाइल का अंदर ही रह रहा है, किसी को निकाला नहीं। भाड़ा का विषय अनेक सोसाइटी है, कोई भी भाड़ा देता ही नहीं। इसका पहले ही तो सम्मानीय शंभूराज देसाई यहाँ पर बैठा है, मंत्री महोदय, उनको बोला है तो मीटिंग करने का विषय, मीटिंग हुआ ही नहीं। दूसरा रेंटल का विषय के ऊपर किसी का गरीब का घर भी गया, भाड़ा भी नहीं मिला, 12 साल 15 साल से उनको घर भी मिला ही नहीं। अध्यक्ष महोदय, ये पहले समस्या है। उनको भाड़ा का विषय के ऊपर सरकार एक्शन लेंगे क्या? उनको 6 महीने का सम्मानीय मुख्यमंत्री साहब का कानून लागू होगा क्या? पहले विषय। दूसरा विषय, एसआरए में जो भी डेवलपर उनका रिहाब कंप्लीट होने के बाद पार्ट ओसी एसआरए देता है। पार्ट ओसी देने का समय इंजीनियरिंग डिपार्टमेंट उनको चेक करना पड़ता है, उनका पानी का व्यवस्था है क्या, इलेक्ट्रिसिटी का व्यवस्था है, रहने का लायक है, ये चेक करने के बाद पार्ट ओसी दिया जाता है। कोई एसआरए अधिकारी जाता नहीं, डायरेक्ट पार्ट ओसी दे दिया है। तो उधर गरीब जनता रहने को जाएगा तो उनका तो बिजली का समस्या है, सीवर लाइन का पानी का समस्या है, पीने का पानी का समस्या है। तो मैं सम्मानीय अध्यक्ष महोदय, तो मैं मंत्री महोदय को यही पूछता हूँ, एसआरए अधिकारी इंजीनियरिंग डिपार्टमेंट पार्ट ओसी देने का पहले विजिट करेगा कि नहीं? अध्यक्ष महोदय, तीसरा महत्व का विषय है खरीदी बिक्री का विषय है। अनेक्सर 2 फाइनल हो गया 10-12 साल का पहले, बिल्डिंग वाले अपना प्लाट बेच दिया, दूसरा आदमी अपना रजिस्ट्रेशन करता है, उनका वैलिडिटी है। लेकिन गोर गरीब चोपड़ा पट्टी तो अपना बेच दिया है, तो अपना एसआरए स्कीम शुरू नहीं हुआ, 10-12 साल के बाद उन्होंने भेजा है, भेजने के बाद अनेक्सर 2 में उसका नाम आएगा नहीं। अध्यक्ष महोदय, सब जगह पे गरीब जनता एक एक सोसाइटी के पास जाके भीख मांग रहा है, मेरा घर मेरे को पात्रा करके दे दो, सोसाइटी वाला पैसा मांग रहा है, अच्छा सोसाइटी भी है, सोसाइटी वाला पैसा मांग रहा है, बाकी कहाँ कहाँ खर्चा करने का तो मैं हाउस का अंदर बोल नहीं सकता है। एक एक व्यक्ति अपना चोपड़ा पट्टी पात्र करने के लिए 5 लाख से 6 लाख खर्चा करना पड़ता है। ये कानून, ये पॉलिसी सरकार जनता के लिए सरकार है अध्यक्ष महोदय, जनता के लिए सरकार है। ये कानून चेंज होना चाहिए। कोई व्यक्ति बायोमेट्रिक सर्वे करने का समय चोपड़ा पट्टी में रहता है, उसी का नाम में अनेक्सर 2 में डाल के उनको कर देने का विषय सम्माननीय अभी का जो सरकार है मंत्री महोदय करेगा क्या? ये तीसरा विषय। सम्माननीय अध्यक्ष महोदय, पहले से सम्माननीय पहले का आमदार गोपाल शेट्टी,
भैया प्रश्न पूछो, टाइम कम है, उत्तर नहीं आएगा, उत्तर नहीं आएगा, टाइम
प्रश्न उत्तर वही प्रश्न ही है, प्रश्न ही है, प्रश्न ही है अध्यक्ष महोदय।
देखो,
चोपड़ा पट्टी का अंदर
सिर्फ उत्तर लीजिए पहले।
नहीं नहीं उत्तर और 3-4 प्रश्न है ना, महत्व का प्रश्न है अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, चोपड़ा पट्टी में 1+1 रहता है अध्यक्ष महोदय, मुंबई स्लम में ये विषय 15 साल से चल रहा है अध्यक्ष महोदय। 1+1 बायोमेट्रिक सर्वे में आएगा क्या? उनको SRA में घर मिलेगा अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मुंबई का आमदार अपना मतदार संघ में जो भी डेवलपर को लेके आके काम कर सकता है कि नहीं कर सकता है अध्यक्ष महोदय?
चलो, अरे भैया 10:40 हो गए ना, आंसर नहीं आएगा आपका टाइम पे।
प्रश्न है। नहीं नहीं अध्यक्ष महोदय, उत्तर दिया नहीं दिया अध्यक्ष महोदय, ये जॉइंट मीटिंग सम्मानीय मुख्यमंत्री, सम्मानीय उप मुख्यमंत्री अधिवेशन खत्म होने का पहले जॉइंट मीटिंग चाहिए अध्यक्ष महोदय।
हाँ, ऐसा बोलिए, ऐसा बोलिए।
गया मेरे को प्रश्न बोल रहा था, प्लीज मेरे को 2 मिनट समय दे दीजिए। अध्यक्ष महोदय, 19 MLA city MLA लिख के दे रहा है SRA में, मेरा विभाग में रीडेवलपमेंट करने के लिए, मेरा विभाग में रीडेवलपमेंट करने के लिए मेरे को स्वतंत्र नहीं है अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, सरकार बोलता है अपना टेंडर लगेगा, टेंडर लगेगा, टेंडर का रिस्पांस नहीं है। डेवलपर को लेके आके मैं काम करने के लिए मेरे को स्वतंत्र चाहिए अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, एक उदाहरण है अध्यक्ष महोदय, ST कॉर्पोरेशन एक उदाहरण है अध्यक्ष महोदय।
अरे पहले सेल्वन जी सुनिए सुनिए सुनिए, पहले आपने 4 सवाल पूछे, उसके जवाब लीजिए।
Please please 1 minute, last 1 minute, last 1 minute. अध्यक्ष महोदय, ST corporation अपना सभागृह में काम करने वाला चौहान, इनको भाड़ा भी नहीं दिया, इनको कर भी नहीं दिया, 12 साल हो गए अध्यक्ष महोदय।
हाँ,
ये बहुत बड़ा उदाहरण है, सभागृह में काम करने वाला को घर नहीं, भाड़ा नहीं। नहीं नहीं, मैं जाके अब एप्लीकेशन किया, मीटिंग किया, कुछ SRA सुनता ही नहीं। SRA और गरीब जनता के लिए नहीं है।
चला मंत्री महोदय उत्तर द्या. मंत्री महोदय उत्तर द्या. बैठी उत्तर लीजिए पहिले.
समीर भाई, हो गया आपका? साहेब, सन्माननीय सदस्य मुरजीबाईंना पण काही प्रश्न विचारायचे, ते दोघांनी जर एकत्र विचारले तर एकत्र उत्तर देतो, म्हणजे वेळेमध्ये मला उत्तर पूर्ण करता येईल.
हो, उत्तर लीजिए. हो, चला चला मुरलीभाई, चला एक, अरे बसा मुरलीभाई, मुरलीभाई एक प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय,
हा हो हो बसा, बोला बोला, पॉइंटेड प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हा मुंबई शहराच्या जिवाळीचा प्रश्न आहे SRA मध्ये. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, SRA building, SRA project हा SRD होता आधी अध्यक्ष महोदय, तेव्हा 180 फुटाचे घर द्यायचे, त्याच्यानंतर 225, 269, आता 300 अध्यक्ष महोदय. हा बिल्डिंग हा जवळजवळ जुना झाला आहे अध्यक्ष महोदय, 25-30 वर्ष झाले. त्याच्या
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
रिडेव्हलपसाठी आपण काहीतरी धोरण आणणार आहात का? दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, SRA बिल्डिंगला कुठलीही सोयीसुविधा आपण देत नाही, पार्किंग देत नाही, खेळाचे मैदान देत नाही, एखादं गार्डन देत नाही अध्यक्ष महोदय. SRA मध्ये गरीब लोक राहतात, त्यांना एकच घर असतो अध्यक्ष महोदय, त्यांना सोयीसुविधा दिली पाहिजे अध्यक्ष महोदय. तिसरा आणि शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, SRA बिल्डिंगला आपण 500 फुटाच्या आत घरांना टॅक्स माफ मुंबई महापालिकेने केलं होतं. त्याच्या आधीचे जे बिल आहे अध्यक्ष महोदय, SRA बिल्डिंगला 5-5, 6-6 कोटी येतात अध्यक्ष महोदय. गरीब लोक कुठून भरणार अध्यक्ष महोदय? माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हा खाता आपला नेते एकनाथ शिंदे साहेबाकडे आहे अध्यक्ष महोदय. मुंबईकरांना न्याय दिला पाहिजे अध्यक्ष महोदय. एकही मुंबईकर मुंबई सोडून बाहेर जाणार नाही अध्यक्ष महोदय.
चला चला
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय यांचाही प्रश्न घेऊन घ्या, एकत्र उत्तर द्या. एका मिनिटात सांगा.
अध्यक्ष महोदय, 10 मिनिटं वेळ वाढवा अध्यक्ष महोदय.
बोला बोला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पॉइंटेड साहेब, साहेब साहेब आम्हाला 10 मिनिटं वेळ वाढवा.
हो, नाही नाही नाही, तुम्ही तुमचा प्रश्न मांडा पॉइंटेड.
हा अध्यक्ष महोदय, हा अतिशय गंभीर मुंबई शहरासाठी अतिशय गंभीर विषय आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझ्या जोगेश्वरी विधानसभेमध्ये जवळजवळ 60 योजना, आज 60 योजना तिकडे चालू आहेत, 30 वर्षापासून चालू आहेत आणि मला वाटतं अनेक लोक बेघर आहेत. अध्यक्ष महोदय, शासनाने अभय योजना वगैरे आणलेली आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु जी योजना रखडलेल्या आहेत त्याची कारणं दोन, अध्यक्ष महोदय, त्याची कारणं 2-3 आहेत.
10 मिनिट
एक तर अभियांत्रिकी विभाग, दुसरं सक्षम प्राधिकारी आणि तिसरं सहाय्यक निबंधक.
प्रश्न घ्या पटकन, वेळ नाही आहे.
विचारतो साहेब, अध्यक्ष महोदय, एक तर माझं नाव आहे त्याच्यामध्ये, नाव हा, ठीक आहे ना साहेब.
हा, अरे हो, पण वेळ बघा ना.
अध्यक्ष महोदय, आपण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे प्रस्ताव सादर केले जातात ते अभियांत्रिकी विभागाकडून,
सभागृहाची वेळ 5 मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे. थोडक्यात बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय, जे अभियांत्रिकी माध्यमातून जे प्रकल्प सादर केले जातात ते कुठल्याही प्रकारची सार्वजनिक ज्या गोष्टी आहेत त्या बघितल्या जात नाही. आता माझ्या ठिकाणी जे तक्षशिला सोसायटी आहे त्या तक्षशिला सोसायटी पोच रस्ता नाही आहे, अशा ठिकाणी त्यांनी दाखल करून घेतलेला आहे. दुसऱ्या ठिकाणी CTS number 165 मौजे मजास या ठिकाणी प्रोजेक्ट सादर केला आहे, परंतु फक्त 300 मीटर जागा सोडली आहे जी गार्डनची आहे, की 300 मीटरसाठी दुसरा कोण तिथे येणार आहे का अध्यक्ष महोदय? तिसरी विषय अध्यक्ष महोदय, शिवदर्शन सोसायटी आहे, 7,000 अध्यक्ष महोदय 7,000 लोक आज भाडं मिळत नाही आहे, त्यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये ठेवलं आहे, त्या ठिकाणी त्यांना सुविधा नाही आहेत.
झालं.
अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे, अध्यक्ष माझी विनंती आहे, अधिवेशन संपायच्या अगोदर दालनात
चला
चला
बैठक लावावी अध्यक्ष महोदय.
चला, मंत्री महोदय उत्तर द्या. चला मंत्री उत्तर द्या.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा ठीक आहे.
हा उत्तर.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, या लक्षवेधी सूचनेचं उत्तर माननीय कॅप्टन समीर शेलवण साहेब, सन्माननीय मुरजी पटेल साहेब आणि सन्माननीय सदस्य आनंद नर साहेब या तिघांनी काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत. आपण 5 मिनिटं वेळ वाढवली, माझी विनंती आहे, मी 5-6 मिनिटात संपवतो. रेग्युलर सिटिंगच्या अगोदर थोडे 2-3 मिनिटं वेळ वाढवून दिला तर ठीक आहे. या या
हा हो, बसले, देत आहे, देत आहे, उत्तर देत आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, कॅप्टन समीर सेलवण साहेबांनी सांगितलं की मूळतः जे झोपडपट्टीधारक आहेत आणि ज्यांच्याकडं थकीत भाडं अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत ते भाडं सक्तीनं वसूल करण्यासाठी या संदर्भामध्ये काय कारवाई करणार.
घ्या.
त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज एकूण 23 योजनांमध्ये 501.55 कोटी रुपयांचं भाडं हे आतापर्यंत थकीत होतं. प्राधिकरणामार्फत प्रयत्न करून जवळपास 134.17 कोटी रुपयाचं भाडं आपण जमा केलं आणि 367.38 कोटी रुपयाचं भाडं आपल्याकडे अजून प्रलंबित आहे या मूळच्या व्यावसायिकाकडनं. याच्यामध्ये आपण म्हटलं तसं मुदतीमध्ये एक नोटीस देऊन, 2 नोटीस देऊन जर त्या सन्मान्य त्या प्रकल्पधारकांना जर भाडं जमा केलं नाही तर दुसरा प्रकल्पधारक त्या ठिकाणी आणून त्याच्याकडनं भाडं जमा करण्याची तरतूद आपल्याकडे आहे, ती सुद्धा आपण करू. पण सन्माननीय कॅप्टन साहेब, मला आपल्याला विनंती करायची आहे की आजच काल आपण एक या ठिकाणी झोपडपट्टी सुधारणा विधेयक, महाराष्ट्र झोपडपट्टी क्षेत्र सुधारणा निर्मूलन पुनर्वसन अधिनियम 1971 मध्ये सुधारणा विधेयक हे सभागृहामध्ये लेख केलेला आहे, त्याच्यावरती या अधिवेशनामध्ये चर्चा होणार आहे. याच्यामध्ये अध्यक्ष महोदय आपण RRC म्हणजे फोर्सफुल त्या प्रॉपर्टी व्यतिरिक्त त्या बिल्डरच्या दुसऱ्या कुठल्या प्रॉपर्टी जर असतील तर त्या दुसऱ्या प्रॉपर्टीवर बोजा चढवून ती भाड्याची रक्कम वसूल करायची आणि त्या भाडेकरूला द्यायची, अशा पद्धतीचं बिल आपण या अधिवेशनात आणलेलं आहे. माझी सदनाला बिल ज्यावेळी चर्चेला येईल त्यावेळी मी याच्यावर विस्तृत बोलेन, पण या माध्यमातून ह्या जवळपास सगळे भाडेकरूंची ही थकीत रक्कम वसूल करण्याची या ठिकाणी आपल्याकडं सन्मान्य अध्यक्ष महोदय तरतूद हे बिल मंजूर झाल्यानंतर होणार आहे. नंबर 2, सन्मान्य सदस्य मुरजी पटेल साहेबांनी सांगितलं की या संदर्भामध्ये आपण अनेक वर्ष प्रलंबित असणाऱ्या योजना ज्यांना गती मिळत नाही, ज्यांना अम्युनिटीज द्यायच्या त्या अम्युनिटीज दिल्या जात नाहीत आणि 500 स्क्वेअर फुटाच्या आतमधलं सुद्धा जे काही टॅक्स माफ केला त्यांना सुद्धा जुन्या बाकींच्या वसुल्या या प्राधिकरणाकडनं दिल्या गेलेल्या आहेत. तर मी सन्मान्य मुरजी पटेल साहेबांना सुद्धा हे सांगेन की ज्या अम्युनिटीज द्यायच्यात, ज्या आपल्या ॲग्रीमेंटमध्ये आहेत, त्या सक्तीनं देण्यासंदर्भात अशा सगळ्या डेव्हलपर्सना आपण सक्त पद्धतीनं पुन्हा एकदा नव्यानं या ठिकाणी आदेश देऊ आणि 500 स्क्वेअर फुटाच्या आतलं जी काय जुना टॅक्स दंडासह या ठिकाणी आकारलेला आहे या बाबतीत माननीय नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या दालनात आपल्याला आणि सर्व या ज्यांनी प्रश्न उपस्थित केलाय त्या सन्मान्य सदस्यांना बोलवून या संदर्भातली लवकरात लवकर एक बैठक आयोजित करू. त्याचबरोबर सन्मान्य अध्यक्ष महोदय शेलवण साहेबांनी सांगितलं की काही प्रकल्प हे अनेक वर्ष रखडलेले आहेत. मला कॅप्टन शेलवण साहेबांना या निमित्तानं अधिकची माहिती द्यायची आहे की सन्मान्य अध्यक्ष महाराज, एकूण रखडलेले प्रकल्प 132 आहेत. त्यामुळं विकासकाची आर्थिक अडचण म्हणजे ज्याचा मगाशी आपण उल्लेख केला, ज्याला फायनान्शियल दुसरा विकासक आणून जुन्याला रद्द करून नव्याला या ठिकाणी आपल्याला एक सन्मान्य अध्यक्ष महोदय एक 2-3 मिनिटं 5 मिनिटं वेळ वाढवावी आपण.
सभागृहाची वेळ आपलं उत्तर संपेपर्यंत वाढवतो.
हा ठीक आहे. आपण सन्मान्य अध्यक्ष महाराज, ज्या विकासकांना बदलायचे असे 80 विकासक आहेत जे आर्थिक तरतुदीमुळे तो प्रकल्प पुढे नेऊ शकत नाहीत, त्या बाबतीत धोरणात्मक निर्णय घेतला जाईल. CRZ, defence, airport funnel या सगळ्या अडचणींच्यामुळे 18 प्रकल्प रखडलेले आहेत. या बाबतीत सुद्धा त्याचा फॉलोअप करून त्या ज्या काय पूर्तता त्रुटीची करायची त्या सुद्धा करण्याची प्रक्रिया गतीनं केली जाईल. आणि कोर्टामध्ये अडकलेले यातले 32 प्रकरण आहेत, 32 प्रकल्प की जे न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये अडकलेले आहेत, तर या बाबतीत सुद्धा न्यायालयामध्ये जे आपले वकील आहेत त्यांना सांगून आपली बाजू त्या ठिकाणी मांडून न्यायालय या सगळ्या प्रकल्पांना कशा पद्धतीने गती देईल या बाबतीतली सुद्धा या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महाराज आपण गतीनं या ठिकाणी कारवाई करू. सन्माननीय सदस्य मुरजी पटेल साहेबांनी विचारलं की जे काही रखडलेले प्रकल्प आहेत म्हणजे जोगेश्वरी असेल, अंधेरी असेल, भांडूप असेल, विक्रोळी असेल, 10 प्रकल्पाकरता आपण निविदा मागवलेल्या आहेत का? तर या 10 प्रकल्पांकरता 3/7/2025 रोजी आपण निविदा मागवलेल्या आहेत. 18/7/2025 ही निविदा उघडण्याची तारीख आहे. निविदा उघडल्यानंतर गतीनं या 10च्या 10 प्रकल्पांना माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री माननीय शिंदे साहेबांचे आदेश आहेत की ह्या गतीनं पुनर्वसनाचे प्रकल्प आपल्याला पूर्ण करायचे आहेत. ते सुद्धा निविदा प्रक्रियेची मुदत संपल्याच्या नंतर तातडीनं 1 महिन्याच्या आत ही सुद्धा प्रक्रिया पूर्ण केली जाईल.
चला, नाही आता नाही, चला.
गया बार अधिवेशन में बोल की मीटिंग हुआ ही नहीं. ये अधिवेशन खत्म होने का पहले मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, SRA अधिकारी के साथ विधान भवन में मीटिंग होगा कि नहीं?
सन्माननीय सदस्य मुरजी पटेल साहेब, सन्माननीय सदस्य कॅप्टन समीर सेल्व, अमित तमिल सेल्वन साहेब आणि नर साहेब या तिघांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, प्राथमिक बैठक अधिवेशन संपल्यानंतर माझ्या स्तरावर घेतली.
यांचे पण, मनीषा चौधरी ताई पण.
ऐका, अधिवेशन संपल्यानंतर 1 महिन्याच्या आत या संदर्भातली बैठक माझ्या स्तरावर घेऊ आणि अंतिम निर्णयासाठी माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे याची बैठक आयोजित करू.
चला, सभागृहाची बैठक आता स्थगित होत असून नियमित बैठक सकाळी 11 वाजता भरेल.